जय जवान, जय जवान. ई पीक पाहणी रद्द, ई पीक पाहणी रद्द. सरसकट पीक विमा, सरसकट पीक.
शेतकरी एकजुटीचा.
पाटील, पाटील.
खाली मुंडका वर पाय, नाही कुणाच्या बापाचा. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, पाहिजे, झालीच पाहिजे.
दादा, बोला.
आज नायगाव तालुक्यामध्ये तहसील कार्यालय या ठिकाणी आसूड मोर्चा धडकलेला आहे. नायगाव तालुक्यातील सर्व भूमिपुत्रांनी आसूड मोर्चा तहसील प्रशासनावर आणलेला आहे आणि तमाम शेतकरी बांधवाच्या वतीनं आम्ही निवेदन मुख्यमंत्री महोदय साहेबांना दिलेलं आहे. तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे आणि येत्या काळात आमच्या शेतकऱ्याच्या अनेक मागण्या आहेत. जर ह्या संबंधित शासनाने आणि प्रशासनाने जर लक्षात नाही घेतलं तर नाईलाज असतो, आम्ही शासनाला आणि संबंधित प्रशासनाला आम्ही मुंबई हायकोर्ट या ठिकाणी कोर्टामध्ये वळल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून अशा आमची पहिली अट आहे की शेतकऱ्यांना ई पीक पाहणी जी काही लावलेली अट आहे, जाचक अट, ती रद्द व्हावी. दुसरी मागणी आहे, 2022-23मध्ये जो काही विमा आम्हाला 25% मिळाला होता तो 75% मिळावा. तिसरी अट आहे, आमच्या शेतकऱ्यावरती जे काही विमा जाचक अट आहे, सिव्हिलची जी काही अट लावलेली आहे ती अट रद्द करावी. अशा प्रकारच्या अनेक मागण्या आमच्या जनहितार्थ शेतकऱ्याच्या मागण्या आम्ही शासनाकडे तहसीलदारमार्फत पाठवलेला आहे. थांबतो.